नमस्कार कोल्हापूरकर आणि KB news मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रील्स टू रिअल ह्या शो मध्ये आपण आज खास एक पाहुण्या बोलवल्या आहोत. त्यांचं नाव आहे तेजस्विनी कुऱ्हाडे. त्याआधी मी तुम्हाला सांगते की हा कॅफे जो आहे त्याचे स्पॉन्सर आहेत ह्या शोचे लव्स कॅफे, मिरजकर तिकटीला ईगल प्राईडच्या बिल्डिंगमध्ये हा त्यांचा कॅफे आहे. नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. तर सर्वप्रथम वेळात वेळ काढून इथं आलाय त्याबद्दल खरंच thank you. आणि पहिला शो आहे आपला, पहिलाच हा पॉडकास्ट आपण टेलिकास्ट करणार आहोत. खूप आम्ही तुम्हाला तर फॉलो केलेलंच आहे, तुमचे रील्स पाहतोय, कमेंट्स वाचतोय, सगळ्या गोष्टींना तुम्ही कसं टॅकल करताय. आणि रील्स मध्ये तुम्ही इथं पडायच्या आधी, इंस्टाग्रामवर इन्फ्लुएन्सर होण्याच्या आधी तुम्ही एक ऍक्ट्रेस होता, म्हणजे एक डान्सर आहात तुम्ही. तर कशी जर्नी तिकडून इकडे जर्नी कशी सुरू झाली?
खरं तर माझा काही असा विचार नव्हता की मी इंस्टाग्रामवर रील बनवेन, कारण मला हे पहिलं आवडत नव्हतं ऍज ऍक्टर म्हणून. मग मला असं झालं की मला माझ्या इंडस्ट्रीमधूनच थोडंसं दगा मिळाल्यासारखं झालं, कारण मी वयाच्या 3 वर्षाची असल्यापासून मी ऍक्टिंग या क्षेत्रात आहे. मी थिएटर केलं 10-12 वर्ष आणि त्यानंतर तुम्ही आता माझे कमेंट्स वाचताय त्याच्यावरनं तुम्हाला कळालं असेल की बॉडी शेमिंग किती प्रकारे होतंय. तेच माझ्या इंडस्ट्रीत सुद्धा झालं की जाड आहेस तू आणि सावळी आहेस तू, रंगावरनं पण बोललं जातं हे मला माहित नव्हतं. नंतर नंतर या सगळ्या गोष्टी कळाल्या. मग मला ना इलाज असतो, मला ह्यात पडावं लागलं, कारण नंतर असं सांगण्यात आलं की मला तुझे फॉलोअर्स नाही आहेत. ऍक्टिंगला फॉलोअर्स ऍक्च्युली नाही लागत, तरी पण त्यांचं असं झालं की तुझे फॉलोअर्स नाही आहेत म्हणून आम्ही तुला घेत नाही, म्हणून मी या क्षेत्रात आले.
म्हणजे ऍक्टिंग मध्ये आता पडणाऱ्या लोकांना खरंच इंस्टाग्राम आणि फॉलोअर्स महत्वाचा आहे का? तुम्हाला काय वाटतंय?
आहे, कारण आता सध्या ना ऍक्टिंग बघितली जात नाहीये, फॉलोअर्स बघितले जात आहेत. मग तुम्ही काही पण येडेचाळे करा इंस्टाग्रामला, फॉलोअर्स पाहिजे, मग ऍक्टिंग मध्ये ते लोक आपल्याला घेणार. आणि काय चालू आहे मला कळत नाही, काय इंडस्ट्रीमध्ये अशा गोष्टी चालू आहेत, कारण आजकाल ऍक्टिंग बघणं इम्पॉर्टंट आहे. लोकांना काय बघायचं, ऍक्टिंग बघायचंय, सगळ्या नॅचरल गोष्टी बघायच्या आहेत. नाही, सध्या लोक एकच की इंस्टाग्राम, इंस्टाग्रामचे फॉलोअर्स हे ओळखलं पाहिजे लोकांनी, आम्हाला स्क्रीनवर दिसायचं, हेच चालू आहे.
म्हणजे ऍक्टिंग नाही आली तरी चालेल, फक्त फॉलोअर्स इतकं इंडस्ट्रीमध्ये फॉलोअर्सला महत्व आहे.
चालतंय, फॉलोअर्स पाहिजेत. हो हो, खूप. आणि आता काय नवीन फॅड आले हे पण आहे, आणि त्याच्यामुळे जे खरे ऍक्टर आहेत, ऍक्ट्रेस आहेत, त्यांचं नुकसान होत चाललंय.
आता तुम्ही 3 वर्षापासून म्हणताय तुम्ही ह्या ऍक्टिंगच्या ह्याच्यामध्ये आहात, इंडस्ट्रीमध्ये. कशी सुरुवात 3 वर्षापासून कशी झाली?
मला वाटतंय माझे पप्पांना म्हणजे ऍक्टिंगची आणि डान्सिंगची आवड होती. मग ते पप्पांना नाही जमलं, ते आता पहिला काळ, फॅमिली सपोर्ट नव्हती करत, म्हणून त्या पप्पांनी मी 3 वर्षाची असल्यापासूनच मला डान्स शिकवायला चालू केला. आणि माझे पप्पा स्वतः मला लावणी शिकवत होते.
म्हणजे आता तर असं आहे की कोण लावणी पोरींना नाही शिकवत, कारण आता घाण झालीये भरपूर.
शिकवत नाहीत, बरोबर.
पण मला पप्पांनी पहिला लावणी शिकवायला चालू केली आणि त्यांचं असं होतं की मी या इंडस्ट्रीत गेलं पाहिजे. पण त्या पप्पांचा गुण आपोआप माझ्या अंगात आला, मला पण आवडायला लागलं. मग मी भरतनाट्यम केलं, म्हणजे भरतनाट्यमच्या क्लासला जायला लागले, मग ते केलं. मग हळूहळू नाटकं मिळायला लागली. हे सगळ्या अशा म्हणजे पप्पांमुळे मी सध्या आहे त्याच्यात.
पहिलं नाटक कोणतं तुमचं?
सुनबाई जोरात, सुनबाई जोरात.
अच्छा,
आणि मला असं वाटतंय की मी 16 वर्षाची वगैरे होते त्यावेळी.
बर
पहिलं नाटक मी 16 वर्षीच केलं, कारण लहान असताना मी फक्त छोटी छोटी बालनाट्य वगैरे अशी केली होती. त्यावेळी मला कळत पण नव्हतं, त्यावेळी मी केली होती. आणि व्यावसायिक नाटक पहिला जे मी केलं ते वयाचे 16 वर्षाची असताना केलं. त्यावेळी मी सासूचा रोल केला होता.
बर, जाड असल्यामुळे.
म्हणजे मी जाड असल्यामुळे एज जास्त दिसायचं ना, तर सुनबाई जोरात नाटक होतं आणि त्यात मी सासूचा रोल केला होता. आणि माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक, बेस्ट एक्सपिरियन्स होता माझा तो.
सिरियल मध्ये पण काम केले तुम्ही?
हो हो.
किती म्हणजे कोणत्या कोणत्या सिरियल मध्ये?
मी एकतर झी मराठीला रियालिटी शो केला, वजनदार डान्सिंग क्वीन नावाचा 2019-20 मध्ये. त्याच्यानंतर मी बाळूमामा सिरियल केली कलर्स मराठीवरची, आणि स्टार प्रवाहाला मन धागा धागा अशी सिरियल केली.
हा हा. कसा एक्सपिरियन्स होता ऍक्टिंग करताना?
ठीकच, म्हणजे माझ्यासोबत ह्या बॉडी शेमिंगच गोष्टी खूप झाल्यात. त्यामुळे मला असं रस येत, मी बाळूमामा तेवढी केली कारण ते एक देवाचं होतं आणि करायचं होतं मला काही करून, त्यामुळे मी ती सिरियल केली. जेव्हा मी सेकंड सिरियलला पण ज्यावेळी मी ट्राय करत होते त्यावेळी पण मला हेच झालेलं की बॉडी शेमिंग वरनं खूप गोष्टी झाल्या, चॅनेल तुला नाही म्हणतंय, चॅनेलला तुला घ्यायचं नाहीये, या अशा भरपूर गोष्टी झाल्यात माझ्यासोबत.
कसं टॅकल केलं ती गोष्ट?
टॅकल म्हणजे मी डिप्रेशन मध्येच गेले होते.
आता आम्ही कमेंट्स पण बघतोय तुमच्या, बॉडी शेमिंग वरूनच तू जाड आहेस, तू अशी आहेस, आम्ही सगळ्या कमेंट्स आम्ही तर तुम्हाला फॉलो केलेलंच आहे.
आता हा हा हम्म बरोबर.
त्या गोष्टींचा मानसिक परिणाम काय होतोय आणि कसं तुम्ही त्या गोष्टी हँडल करताय?
आता आत्ता आत्ता मी हँडल करायला शिकलीये. पहिला मला हँडल होत नव्हत्या, कारण माझं असं आहे की मी रागात मी जास्त खातोय, मला असं कमी खायला असं होत नाही. माझ्या घरात आई पण म्हणते ही चिडली की ही जास्त खाते, ही खात नाही. आणि माझं तर आहे, त्यामुळे मी जाड आहे, पहिल्यापासून मी जाड आहे. पण लोक काय अशी का बोलतात मला माहित नाही. एखाद्याच्या आयुष्यावर, एखाद्याच्या मनावर एवढे वाईट परिणाम होऊ शकतात हे लोकांना माहित नसते.
नाही,
माझ्यासोबत ते झालंय. आता त्याला टॅकल मी कसं केलं माहितीये? मला झालं की आपल्याला कोण खायला घालायला येत नाही, आपल्या आई बाबाला आपल्याशिवाय कोणीच नसतंय.
बरोबर नसते.
मी खूप गोष्टी म्हणजे डिप्रेशनमध्ये गेलीये, मी डिप्रेशनमध्ये गेलीये, रडारडी झाले, सगळ्या गोष्टी झाल्या. मग नंतर असं झालं की जाऊ दे, आपल्यालाच कमवायचंय, आपल्यालाच खायचंय, मी का लोकांचं एवढं मनावर घेतीये.
काय
मग मी रोस्ट चालू केलं. मग मी डायरेक्ट मी कसं टॅकल केलं, मी शिव्या देऊन टॅकल केलं.
शिवाय
मला झालं की तुम्हाला चांगल्या भाषेत नाही कळते ना, मग मी माझी वाईट भाषा ऐका तुम्ही, कोल्हापूरची रांगडी भाषा.
कोल्हापूरची रांगडी भाषा आमची ऐकाल आणि मी खात्या पित्या घरची आहे म्हणून सांगायला काय अजिबातच लाजायचं नाही.
हा <laughs> होय. त्यामुळे मी डायरेक्ट म्हणून मी डायरेक्ट आता शिव्यानं चालू केले मी. मग टॅकल तर मी अशी करणार, कारण चांगलं राहून तर काय फायदा झाला नाही ना माझा. मी अशी टॅकल करतोय आता, डायरेक्ट शिव्या द्यायच्या, मग ऑप्शन नाही माझ्याकडे काय.
बरोबर बरोबर. कधी मग बारीक होण्याचा प्रयत्न केला नाही?
केला की
<laughs>
एवढा एवढा त्रास झालाय म्हणल्यावर केला की, पण नाही झालं माझ्याकडनं ते. मी जशी आहे तशी मला आवडतोय की, माझ्या घरातल्यांना आवडतोय की, बस आहे आता.
तसे आहे. हो हो, हे मात्र स्वतःला आवडतंय ना, दुनियाच्या भाड में.
हा, होय. आणि कोण उपाशी राहणार आहे, कोण जीवाचा हाल करून घेणार आहे?
बरोबर बरोबर, सगळं झालं.
झालंय माझं सगळं करून ते, काही गरज नाही बारीक बिरीक व्हायची, जशी आहे तशी.
एकेकांचा बॉडीचा टाईपच असतोय तसा, तर काय कर.
हा, आणि माझ्या घरात आलात की नाही, मी खरं सांगतो, जाड्यांची जत्रा दिसेल तुम्हाला. म्हणजे सगळ्या बहिणी जाड आहेत. आमच्या घरातली पोरं फक्त बारीक आहेत, नाही बहिणींना बघितलं ना सगळी जाड आहेत. आमच्या घरात सगळी जाड्यांची जत्रा. मी स्वतः म्हणते, आमच्या घरात आले की लोकांना असं वाटतं आम्ही जाड्यांच्या जत्रेत आलोय. सगळी जाड आहेत, अनुवंशिकता आहे ती.
अनुवांशिकता आहे, बरोबर बरोबर.
हा.
आता एक फॅड आहे तरुणींमध्ये की झिरो फिगर, जे ते झिरो म्हणजे माझ्यापासून जरी घेतला तरी काही अडचण नाही, झिरो फिगर करायला सगळ्या उठलेल्या आहेत.
हम्म हम्म <laughs> हम्म.
काय सांगाल त्या तरुणींना?
काय मिळणार आहे झिरो फिगर करून? मला हेच नाही कळत. हा, काही काहींचं असं असतं की आम्हाला ऍक्टर व्हायचं असेल, म्हणजे माझ्या इंडस्ट्रीतलं सांगते, ऍक्टर व्हायचं असेल तर मग झिरो फिगर पाहिजे, मगच हिरोईन होणार तू. काही नसतं असं फॅडबीड. काय झिरो फिगर होऊन काय करणार आहे तुम्ही? पोटाचा तुमच्या हाल करणार, व्यायाम तर केलाच पाहिजे, पण खाणार नाही, हे करणार, मग कमवताय कशाला? मग कमवूच नका ना.
बरोबर,
तुम्हाला झिरो फिगर राहायचंय, मला छान दिसायचं, हा छान दिसायचं ठीक आहे, पण झिरो फिगर मला नाही पटत ह्या गोष्टी पर्सनली. खाऊन पिऊन निवांत राहावा की, आयुष्य जगा की. हे झिरो फिगर राहायचं, उपाशी राहायचं, हाल करून घ्यायचं, कोणी सांगितलंय? मला नाहीच पटत झिरो फिगर. हा, ही गोष्टच मला नाही पटत. जसं आहे तसं गोलू मोलू खाऊन पिऊन राहावा.
बोल, बरोबर.
कारण ह्या झिरो फिगरच्या फॅडमुळे का नाही आमच्या जाड्यापर्यंत जरा लय अवघड झाले. त्यांना बघून बघून आम्हाला असं वाटतंय की अरे मग आपण पण जरा हे करायला पाहिजे होतं.
हम्म.
काय नसतं, मला नाही पटत झिरो फिगर.
आता तुमच्यासारख्या कित्येक लेडीज आहेत, तरुणी आहेत, जे त्यांच्या बॉडीमुळं त्यांचा कॉन्फिडन्स लूज करून घेतात त्या स्वतः.
होत आहे.
अशांना कसं प्रोत्साहन देणार?
मी त्यांना हेच सांगेन, जसं आहे तसं राहा, खावा पिवा, जगा, काम करा, काही नाहीये. हे आता लोक काय व्हायला लागले माहितीये काय, काही काहींच्या घरात एक असतं बघा, तुझं आड आहेस, तुझं लग्न कसं होणार, इथंच पोरी संपतात अर्ध्या.
डाऊन होतात.
आता मी एवढे माझे मेसेज बघतेय ना की तुझ्यामुळे आता आम्ही डाएट पण सोडलं, तुझ्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स आला, असं मुली म्हणतात. कुठंतरी ना त्यांचं एक आत्मा असं असतं की अरे आपण अशाच दिसतोय, मग आपण कोणाला आवडणारच नाही, असं नाही. हे ह्या सगळ्या गोष्टीमुळे मनावर काही लय घाण परिणाम होतो ह्या गोष्टीचा. मी त्या पोरींना हेच सांगेन की तुम्ही जसं आहे तसं राहावा बाबा. आई बाबाला आवडतोय आपण, स्वतःला आवडतोय आपण, करा टॅकल ह्या सगळ्या गोष्टीला.
बरोबर, नक्कीच,
काही नाही, जशी आहेस तशी तू सुंदर उत्तम आहेस.
बरोबर.
आणि हाच कॉन्फिडन्स घेऊन पुढे चाललं की अजिबात कुठंच ढासळणार नाहीत पोरी.
आता ऍक्टिंगच्या क्षेत्रातलं पुन्हा एकदा मी तिकडे वळते की फॉलोअर्स महत्वाचे आहेत म्हणताय. मग आता जे खरंच ज्यांच्याकडे कला आहे पण फॉलोअर्समुळं किंवा इंस्टाग्रामचा त्यांचं जे काही कमी आहेत फॉलोअर्स, ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे खरंच त्यांच्या आयुष्यात खरंच ह्या गोष्टीमुळे मागं पडलेत का ते?
हो.
अजून मग काय करायला लागणार ह्यासाठी?
आता काय करायला लागणार हे मी नाही सांगू शकत. तर ह्या गोष्टीमुळे इंडस्ट्रीला पण कळायला पाहिजे की घाण परिणाम व्हायला लागलाय. चांगले कलाकार त्यांनी कुठेतरी गायब झालेले आहेत या गोष्टीमुळे. लोकांना आता असे असे कलाकार आहेत, आपल्या कोल्हापुरातलंच उदाहरण देते, असे कलाकार आहेत की एकदम बेस्ट ऍक्टर आहेत आणि सध्या आता त्यांच्याकडे खायला काही नाहीये, कामं मिळत नाहीयेत, लोक फॉलोअर्सकडे बघतायत.
खायला काय नाही. हम्म हम्म हम्म.
हा पूर्ण हा जो रेषा आहे, मला अजून पण मन माझं डाऊन होते, म्हणजे ह्या गोष्टीवर आलं की नाही मी डाऊन होते की बापरे असं पण आहे. खूप घाण गोष्ट आहे ही इंडस्ट्रीमधली, खूप घाण. कारण एखादा जर आपण करिअर, आम्ही 10-10 12-12 वर्ष थिएटर करून आलेले ऍक्टर ऍक्ट्रेस आहोत आणि आत्ता आम्हाला इंडस्ट्रीमध्ये कुठंच किंमत नाहीये. का? फॉलोअर्स पाहिजे.
फॉलोअर्स
पण हे गरजेचं नाहीये, फॉलोअर्स असणं गरजेचं नाहीये, हे कधीतरी कळेल त्यांना.
आत्ताच आले ना इंस्टाग्राम, आधी कुठं होतं?
आत्ता हा टिकटॉक आलं, टिकटॉक बंद झालं, इंस्टाग्राम आलं.
हा, टिकटॉक आला. हम्म हम्म.
पण मला असं वाटतं की काय काय जे ऍक्टर्स आहेत खरंच ते फक्त इंस्टाग्राम ह्या गोष्टीमुळे कुठेतरी दाबले गेलेत.
घरातले पण बघतात रील्स तुमचे, बरोबर?
बरोबर.
आणि कमेंट्स वाचतात. काय त्यांचं काय मत आहे याच्यावर?
काही नाही, त्यांचं माझे पप्पा एक गोष्ट म्हणतात की हत्ती चले बाजार कुत्ते भुके हजार. ते होणारच आहे, कोण पुढे जायला लागल्यावर माणसं हे बोलणारी आहेतच की, त्यामुळे घरातल्यांचं काहीही नसतं.
टेस्ट करा, टेस्ट करून सांगा.
Thank you.
म्हणजे फुल सपोर्ट आहे घरातल्यांचा.
फुल फुल म्हणजे त्यांचं असतं की जे तुला वाटतंय ते कर. त्यामुळे मला घरातला ना काहीच प्रॉब्लेम नाही. उलट रील नाही टाकली की शिव्या घालतात माझ्या घरातली मला.
होय काय?
होय, खूप खूप.
आणि मिस्टर पण सपोर्टिव्ह आहेत.
म्हणजे लोकांना तर माहित पण नाही माझं लग्न झालंय.
लग्न झालं,
हा, आता या पॉडकास्टमुळेच कळेल त्यांना.
कळलं. अच्छा,
तो पण खूप सपोर्ट करतोय मला. तो पण माझ्यासारखाच आहे, गोलू मुलू.
होय काय?
हा.
ऍडव्हर्टाईज वगैरे ज्यावेळेला येतात तिकडून, म्हणजे सगळ्या येतात की काही गोष्टीमध्ये अडकतात?
अडतात की माझे वजन, माझं, माझी बॉडी. कारण रिसेंटचाच एक मुद्दा मी सांगते, एका महिन्यापूर्वी माझ्यासोबत गोष्ट झाली. त्या गोष्ट नाव घेत नाही मी कुणाचं, पण एक ऍड होती आणि माझ्या मित्रानं असं असं नाव सुचवलं तिथं.
बर बर. हा. हम्म.
तर तिथं असं सांगण्यात आलं की नको, ती जाड आहे, चांगली दिसणार नाही, नको, ती जाड आहे साड्यांच्या ह्याच्यासाठी. आणि त्याच ऍड पोरांना दिल्या. मग काय पोरं काय आता साडी नाही नेसून हे करणार आहेत?
मग ही गोष्ट तुम्हाला माघारी कळाली.
हा, मला नंतर ही गोष्ट कळाली की ते ब्रँड असं असं म्हटलंय की नाही चालणार, जाड आहेस तू. बरं, हे साडीचं जाऊ दे, ज्वेलरी शॉपचं सुद्धा माझ्यासोबत झालेलं आहे. नको, जाड आहे, बारीक मुली पाहिजे, जाड. हे झाले, पोरांना ऍड दिल्या. मग आता पोरं काही ज्वेलरी साड्या घालून फिरत बसणार आहेत नाही ना.
बरोबर.
पण मी जाड आहे मग म्हणून मला ऍडव्हर्टाईज दिली गेली नाही, नका देऊ.
मला माझ्या जीवावर ऍडव्हर्टाईज मिळतात. आता प्लस साईजचे ब्रँड तर माझ्याजवळच येणार ना,
होय, बरोबर.
त्यामुळे मला काय वाटतंय, द्या मुलांना, करत असतील तर घ्या.
तेव्हा पण मुलांनाच द्या म्हणायचं.
मग मला असं असतं ऍटिट्यूड, काय करताय करा जावा, काय तुमच्या काय दोन ऍड केल्या नाही म्हणून माझं काय घर थांबणार आहे?
बरोबर आहे.
असं आहे.
पुन्हा एकदा सिरियल मध्ये संधी मिळाली तर करणार का?
100% करणार मी. म्हणजे माझं प्रेम आहे, मी ऍक्टिंग म्हणजे माझं प्रेम आहे, कारण मी लहानपणापासून तेच करतेय. पप्पांनी मला ह्याच गोष्टी सगळ्या शिकवलेल्या आहेत. मला माझ्या काही इंडस्ट्रीने माझ्याकडे पाठ फिरवू नये, मला एवढंच म्हणायचंय की जाड आहेस म्हणून. आता जाड काय काय वेळी जाड मुलींना पण लीड म्हणून घेतातच की, पण मग माझ्या कलरवर जातात, नाही तू सावळी आहेस.
हो हो, घेतात की.
का हिरोईन सावळी असू शकत नाही काय?
बरोबर.
तुम्ही गोऱ्या गोऱ्या पुरींना काळं करून स्क्रीनवर दाखवायला लागलाय, मग तिथंच काळी पोरगी घ्या ना तुम्ही, तिचं करिअर होऊन जाईल.
हो. हा, होय, तिचं होऊन जाईल.
नाही काय करतायत, गोऱ्या पुरींना काळं करतायत.
आता सिरियल एक सुरू आहे की झी मराठीवर, सावल्याची जणू सावली.
होय, हा, तिला काळी करतायत. ती पोरगी हाय गोरी गोरी पान आणि तिला पूर्ण काळी करून तिचं शूट करायला लागले.
तिला काय गोरी
मग त्याच जागी तुम्ही सावळी मुलगी घेतली असती, काळी मुलगी घेतली, चाललं नसतं? चांगली ऍक्टर भेटलीच असती की. का काळ्या पोरींना ऍक्टिंग येत नाही असं नाही ना. लय गोष्टी फेस कराव्या लागतात कलर आणि जाडपणामुळे.
जाडपणासाठी.
मस्त आहे, मस्त आहे, खाऊन मग
मस्त आहे, छान आहे. मी पण खाल्लं हे.
ज्युसी ज्युसी
हे पण टेस्ट करा.
छान.
कॅफे मधलं कधी खात नाही, आज मी दाखवणार. कॅफे मध्ये या, खाऊन बघा. मला प्रश्न 100% विचारणार, आम्हाला खाऊ नको म्हणून.
तुम्ही डाएट वेट करायला लागलाय का काय? होय
दोन अपोजिट कॅरेक्टर समोर उभारले.
होय,
बाकी आता कसं चालू आहे मग काम तुमचं?
काम आहे ठीक चालू आहे माझं. म्हणजे ज्या काही महिन्यातनं माझ्या ऍड मिळतात त्यातनं माझं आहे व्यवस्थित चालू आहे. मी एका कंपनीत पण आहे ना जॉबला, वर्क फ्रॉम होम असतं पण ते.
अच्छा. आता प्रत्येक जण येते आणि इंस्टाग्रामवर आपलं पेज सुरू करते,
लोकांना कळालंय की इंस्टाग्रामवरनं लोक फेम मिळतो आणि त्यांचं काही चुकीचं नाही.
फेम मिळतोय.
असं काही नाही की जे जुने लोक आहेत त्यांनीच इंस्टाग्राम हातात घेतले काय. नवीन लोक आता नवीन ट्राय करणार, कारण कुठेतरी लोकांना कमवायचा सोर्स पाहिजे.
बरोबर.
आणि इंस्टाग्राममुळे चार ऍडव्हर्टाईज मिळतात, चार पैसे मिळतात म्हणून लोक करायला लागलेत आणि घरचं करून बाहेरचं करून हे करायला लागलेत.
हे करायला लागले, बरोबर.
त्यामुळे मला तर असं वाटतं करा तुम्ही जर तुम्हाला चालू करायचं असेल तर, पण मग लईच कचरा करू नका त्याचा, चांगल्या पण गोष्टी दाखवा, नाहीतर येडेगिरी करून पण लोक आजकाल लय फेमस होतात.
दाखवा. होय, प्रत्येकांच्याकडे तेवढं कमेंट्स पचवण्याची क्षमता नसते.
नसते नसते, बरोबर आहे.
बरोबर. म्हणजे काही असे पण केसेस आहेत की कमेंट्समुळं त्यांनी स्वतःला संपवलं.
हम्म हम्म
प्रत्येकाला तीच मानसिकता नसते.
जर मानसिकता नसेल तर खरंच इंस्टाग्रामवर रील करू नये माणसानं.
मी काय म्हणते, कमेंट बंद करून रील पोस्ट करायची.
हम्म चालतंय की, पण काय काय लोकांना बघायचं कोणतरी बघा, 10 लोक आहेत, 10 लोकांपैकी 9 लोक तुम्हाला चांगले म्हणायला लागले, तर वाईटकडे का लक्ष द्यावं?
म्हणणार.
आता लोक मला म्हणतील तू लक्ष द्यायला लागलेस की, मी द्यायला लागलोय कारण माझं एकच आहे, तुम्ही दुसऱ्यांना वाईट बोलताय ना, मी तुमची मारणार, ह्या भाषेत बोलतोय मी.
हा, एकाच. <laughs> बरोबर
म्हणजे मी हे करायला लागलोय ना, उद्या दुसऱ्या मुलींना कमेंट करताना सुद्धा 10 वेळा त्यांनी विचार केला पाहिजे, ह्या पोरगीनं माझी रील केली तर.
बरोबर.
आणि जर कमेंट पचवायची ताकद नसेल तर मी म्हणेन रीलच पोस्ट करू नका मग तुम्ही. जर तुमच्या आयुष्यावर मनावर जर वाईट परिणाम होत असेल तर नका रील करू, कारण आपण कुठेतरी सक्सेस व्हायला लागलो तर लोक आपल्याला बोलणारच आहेत.
बोलणार.
आपले नातेवाईक बोलतात, घरचे लोक बोलतात, मग ती तर कोण कुठली आपली काय सख्खी येतोय ती लोक बोलणार ती.
एकदम मस्त आहे. मी पहिल्यांदाच खायला लागले.
नाही छान लागायला लागले म्हणून मी खायला लागले, लक्ष खाण्याकडे आहे पूर्ण माझं.
बाकी आता फ्युचर प्लॅन काय आहेत या करिअरच्या बाबतीत म्हणा?
इंस्टाग्रामवर तर काय आता रील करतच राहणार आहे मी, ग्रो करायचं इंस्टाग्राम.
ग्रोथ करायचा आहे.
ऍक्टिंग कडे जरा जास्त आहे माझं, कारण लोकांना स्क्रीनवर मी इंस्टाग्रामवर डॅशिंग किंवा खुश आहे मी, माझं आयुष्य मी आता प्लस साईज मुली खूप मला मेसेज करतात, जे तुझ्यासारखं आयुष्य जगायचं आहे का आम्हाला, एकदम निवांत फ्री आहे, मी जगतीये. पण कुठेतरी एक ते ऍक्टिंगची खंत आहे की नाही की आपल्याला सध्या काम नाही आहे, आपण एवढं ऑडिशन देतोय. माझं तुम्ही मोबाईल बघितलात ना, ऑडिशनने भरलाय माझा फोन, एवढे ऑडिशन देते. त्यामुळे त्या गोष्टीमुळे कुठेतरी मी अजून वीक आहे, विचार येतात, आजारी पडतोय मी विचारांनी. बाकी आहे मग पुढे जाऊन मला ऍक्टिंगच करायची, माझं क्लिअर आहे. इन्फ्लुएन्सिंग तर करणार, कारण ते सध्या त्याच्यामुळे मी कुठेतरी वर आलोय. ऍक्टिंगने मला जेवढी ओळख दिली नाही तेवढी मला इंस्टाग्रामनं दिली, त्यामुळे इंस्टाग्रामला मी करतच राहणार, इंस्टाग्राम सोडत नसते. कुठेतरी ऍक्टिंग ती खंत आहे की मला चांगलं काम मिळवायचंय.
नक्कीच. असेच खुश राहा, खात राहा, वजन वाढवत राहा.
<laughs> तुम्ही वजन कमी करत
मी वजन कमी करत राहीन, तुम्ही वाढवत राहा. आणि आपल्या KB न्यूजला नक्की फॉलो करा सगळ्यांनी. आणि ज्या काही खचलेल्या आहेत आपल्या वजनामुळं,
त्यांनी माझे व्हिडिओ बघा.
त्यांचे व्हिडिओ पहा सगळ्यांनी आणि किती त्या एकदम खुश असतात त्यांच्या वजनामध्ये, ते तुम्ही पाहत राहा.